सर्वसामान्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दुधाच्या दरात, अमूल दुधाच्या दरात प्रति लिटर 2 रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. आजपासूनच नवे दर लागू झालेत. amul गोल्ड, amul ताजा, amul शक्ती या दुधाचे दर वाढलेत. उत्पादन खर्च वाढल्यानं दुधाच्या दरात वाढ करण्यात आल्याची माहिती मिळते. मात्र यामुळे ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. तर अमूल दुधाचे दर वाढलेले आहेत. निवडणूक संपताच एकीकडे दूध दरात वाढ झालेली आहे. उत्पादन खर्च वाढीचं कारण त्यासाठी दिलं जात आहे. मात्र अमूल दुधाचे जे काही वेगवेगळे amul ताजा, amul शक्ती असे वेगवेगळे त्यांचे उत्पादनं असतील त्या सगळ्याचेच दर आजपासूनच वाढलेले आहेत. अमूल दुधासाठी आता जास्तीचे पैसे तुम्हाला मोजावे लागणार आहेत. अमूल दुधाच्या किमतीत वाढ झालेली आहे, त्या संदर्भात थोडं जाणून घेऊया. तर प्रति लिटर 2 रुपयांची वाढ दुधाच्या किमतीत झालेली आहे. तर आता नवे दर नेमके कसे असतील? amul गोल्ड आता 32 रुपयांवरून 33 रुपये प्रति लिटर असेल. amul ताजा 26 रुपयांवरून 27 रुपये आता होणार आहे. तर amul शक्तीसाठी आता 29 रुपयांऐवजी 30 रुपये मोजावे लागणार आहेत.